Hello friends, welcome back to my channel, another exciting video. तर मंडळी, हा पहिला ब्लॉग आहे माझ्या चॅनलवरचा, ज्याचं म्हणजे ज्याच्या क्लिप मी आधी शूट केल्या आणि आता वरून व्हॉइस ओव्हर देते आहे. फर्स्ट टाईम असा ब्लॉग मी शूट बनवला आहे. तर माहीत नाही तुम्हाला किती आवडणार आहे आणि किती नाही आवडणार, पण चला सगळ्या गोष्टी ट्राय करून बघायला तर लागतील ना, की नक्की तुम्हाला काय बघायचं आहे, बरोबर. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि जरा असं थोडासा आराम करून आराम करून म्हणजे थोडीशी झोप घेऊन मी उठले आहे, कारण सकाळपासून सगळी घरची कामं आणि त्यानंतर रील शूट केल्या होत्या, एडिट करून अपलोडसुद्धा केल्या होत्या. मग थोडंसं दमल्यासारखं झालं म्हणून एक छोटीशी वामकुक्षी घेतली आणि त्यानंतर उठून परत कामाला लागले. फ्रेश होऊन आता चहाची तयारी चालू आहे, कारण संध्याकाळचे पाच वाजले की आमच्या घरी पहिला चहा, आमच्या घरी म्हणण्यापेक्षा मलाच पहिल्यांदा चहा प्यायची इच्छा होते. तर या ठिकाणी मी चहा बनवत आहे आणि असा ब्लॉग बनवायचा होता म्हणून आपला कॅमेरा चालू करून समोर ठेवला होता. तर असो, हे सगळं स्पष्टीकरण झालं. पण आता असे ब्लॉग बनवण्याचं कारण तुम्हाला सांगते की प्रत्येक ब्लॉगमध्ये कॅमेऱ्यासमोर बसून बोलणं, त्यासाठी वेगवेगळे विषय, बरोबर ना, तर ह्या गोष्टी कधी कधी शक्य नाही आहेत. तर असा ब्लॉग आणि ज्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करायच्या त्यासाठी प्रत्येक वेळी कॅमेऱ्यावर ब कॅमेऱ्यासमोर बसायचं म्हटलं की वेळ पुरत नाही. मग म्हटलं चला आता बोलायचं म्हटलं की व्हिडिओ तर समोर चालू पाहिजे ना, म्हणून मग असंच काम करतानाचा व्हिडिओ क्लिप्स शूट केल्या आहेत. बरं, विषयाकडे वळूया. तर आता डेली रुटीन ब्लॉग्समध्ये तर मी आत्ता उठले, चहा करते, चहा पिते, कपडे धुतले, देवपूजा झाली, हा गेला तो आला, हे सांगण्यापेक्षा ज्या गोष्टींमधून तुम्हाला शिकायला मिळेल, मला सांगायला इंटरेस्टेड वाटेल, अशा गोष्टी आपण शेअर करत जाऊ, ठीक आहे. तर आता ही गोष्ट बघा, हा आहे साई. आता साईबद्दल मी पूर्वीसुद्धा एका ब्लॉगमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे आणि परत सांगते. हा माझा मुलगा आहे बारा वर्षांचा, तो ऑटिस्टिक आहे. ऑटिस्टिक म्हणजे आता ज्यांची मुलं ऑटिस्टिक आहेत त्यांना समजेल की हा मॉडरेट टू सिव्हिअर लेवलचा autism मध्ये मोडतो. म्हणजे याला थोडासा मध्यम ते जास्त प्रमाणातला autism आहे, त्यामुळे हा आपल्याकडे लक्ष देऊ शकत नाही, स्वावलंबी नाही आहे, अजून बोलत नाही आहे, सगळ्या गोष्टींसाठी आमच्यावर डिपेंड आहे. तर ऑटिस्टिक मुलांना कसं शिकवायचं किंवा त्यांच्याशी त्यांना डेव्हलप करण्यासाठी काय काय करायचं, हे अशा ब्लॉग्समधून मी तुम्हाला दाखवणार आहे. का त्यातून काही पालकांना मदत होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला मोटिवेशन मिळेल आणि तुम्ही पण काही गोष्टींचं मार्गदर्शन करू शकाल. हाच या ब्लॉग्स बनवण्याचा उद्देश. तर हा जो साई आहे तो अजून बोलत नाही, अटेन्शन देत नाही, त्याची समज कमी आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप करण्यासाठी काय काय करायचं हे खरं तर मला माहीत नाही म्हणण्यापेक्षा बऱ्याच गोष्टी मला माहीत आहेत. म्हणजे physiotherapy, occupational therapy, speech therapy ह्या सगळ्या प्रोसेसमधून आता आम्ही गेलो आहे, पण त्याचा फारसा रिझल्ट आम्हाला आलेला नाही आहे. कदाचित थोडंसं म्हणजे डॉक्टरांचं थोडंसं मार्गदर्शन कमी पडलं असावं. त्यानंतर आमचंसुद्धा म्हणजे फक्त डॉक्टरांनाच मी दोष देत नाही, तर आमचीसुद्धा की बाबा बरेच प्रयत्न केल्यानंतर काहीच रिझल्ट मिळत नाही, मग कंटिन्युटी राहिली नाही, असंसुद्धा झालं असेल, बरोबर ना? ठीक आहे, झाल्या गेल्या गोष्टींवर बोलण्यात काही अर्थ नाही. आता आपण पुढे काय करायचं हे बघूया. ठीक आहे, तर आता आजपासून साईचे असे काही ब्लॉग शेअर करणार आहे की जे मी घरच्या एन्व्हायरमेंटमध्ये त्याच्याशी कसं इंटरॅक्ट करायचं, त्याला काय शिकवायचं याचे प्रयत्न करणार आहे.
मांडी घाल. हा हा कोण आहे? हा साई आहे, साई दादा आहे, है ना? कोण आहे हा? साई दादा. हा अं, साई दादा. हा हा साई दादा आहे. साई दादा आपल्या बोलण्याकडे अजिबात लक्ष देत नाही. तर याची समज वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहे. तर काय काय प्रयत्न करणार आहे हे खरं तर मला पण माहिती नाही आहे. म्हणजे मला माहिती नाही म्हणजे तसं ऑटिस्टिक मुलांचं म्हणजे जेव्हा आम्ही थेरपी घेतल्या त्याच्यामध्ये जे सेशन दिले त्याच्यामध्ये बरंच काय काय त्यांच्याशी कसं खेळायचं, त्यांच्याशी संवाद कसं साधायचा वगैरे वगैरे. पण ते ना एक म्हणजे आपण काय म्हणतो ना टेक्निकल वेनी गेलं ना की तेवढा काही इफेक्ट होत नाही असं मला जाणवलं. म्हणून घरच्या एन्व्हायरमेंटमध्ये म्हणजे घरच्यासारखं जे जे काही मला म्हणजे करता येईल, आता सध्या तरी ठरवलं की त्याच्याबरोबर आहे ना खूप गप्पा मारायच्या, जास्त करून त्याचं अटेन्शन मिळवायचं. बघू काय फरक पडतोय, तुम्ही सोबत आहातच है ना. तर आता काय करणार माहिती का, याच्याबरोबर ना खूप गप्पा मारणार, खूप गप्पा मारणार आणि बघू हळूहळू तो आपल्याकडे लक्ष द्यायला सुरुवात करतोय का. ठीक आहे.
तर अशा पद्धतीने आपण साईबरोबर काम करणार आहोत, जेणेकरून जे ऑटिस्टिक मुलांचे पालक असतील त्यांना पण थोडंसं मार्गदर्शन मिळेल. आता मार्गदर्शन मिळेल म्हणण्यापेक्षा मोटिवेशन मिळेल, कारण मार्गदर्शन करायला मी काही कोणी एवढी मोठी नाही आहे किंवा ह्या ऑटिस्टिकसाठी जे काही गोष्टी करायला पाहिजेत ऑटिस्टिक मुलांसाठी त्या सगळ्याच मला माहीत न आहेत असं पण नाही आहे. पण चला एक छोटासा प्रयत्न, माझ्याकडून ते मोटिवेट होतील आणि त्यांच्याकडून मी मोटिवेट होईल, बरोबर ना? त्यासाठी हा खटाटोप. आणि तुम्हीसुद्धा थोडंसं आम्हाला सपोर्ट कराल, कारण सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती का, यूट्यूबवर ह्या सगळ्या गोष्टी शेअर करण्याचा माझा सगळ्यात महत्त्वाचा हेतू एक म्हणजे यूट्यूब असा एक चांगला प्लॅटफॉर्म वाटला मला की जे ज्ञान आपल्याकडे आहे ते आपण लोकांपर्यंत पोचू शकतो आणि लोकांकडून आपल्याला मोटिवेशन मिळाल्यानंतर त्याच्यातून काहीतरी चांगलं होऊ शकतं. परत दुसरी गोष्ट अशी आहे की ही माझी जी मुलं आहेत शाळेत जात नाही किंवा काही नाही, त्यांना कोणतंच जग नाही आहे दुसरं हां. चला यूट्यूबच्या माध्यमातून ते सुद्धा सगळ्या लोकांसमोर येतील, हा एक आन ही एक आनंदाची गोष्ट आहे. उद्या जाऊन जर का साई ग्रो झाला है ना, जर साई डेव्हलप झाला, साईनी चांगल्या चांगल्या गोष्टी केल्या आणि त्या समाजासमोर आल्या तर अजून काय पाहिजे मला, नाही का. त्यासाठी हा सगळा खटाटोप. म्हणून मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुमच्या सपोर्टची फार फार गरज आहे, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चॅनलला सबस्क्राईब कसं करायचं हे माहीत नसेल तर सांगते. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब असं लिहिलेलं असेल त्यावर क्लिक करा, त्यानंतर एक छोटंसं बेल आयकॉन दिसेल त्यावरही क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर क्लिक करा. म्हणजे आम्ही जे व्हिडिओ पोस्ट करू त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओ पाहाल. तर मंडळी, तर अशा पद्धतीने आपण साईबरोबर काम करणार आहे. आणि हो, फक्त आणि फक्त autism साठीच नव्हे तर आम्ही आमच्या चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ, परत अजून डेली रुटीन ब्लॉग्स अशा बऱ्याच काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहोत. तर तुमच्या सपोर्टची चॅनलला गरज आहे, तेव्हा जाता जाता परत एकदा like, share, subscribe. Bye bye.